नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नगरमध्ये देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा धक्का बसत आहेत. निकटवर्गीय कट्टर समर्थक असलेले तीन नेते सोडणार भाजपची साथ, देवेंद्र फडणवीस यांना देणार सोडचिठ्ठी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी आणि कोणते नेते आहेत आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, एक नंबरचे नेते आहेत वैभव पिचड. महायुतीच्या जागा वाटपात स्टँडिंग आमदारांचा पहिल्यांदाच विचार होणार, त्यामुळे महायुतीची अकोल्याची जागेवर यावेळी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांना पहिला यांचा पहिला दावा असणार आहे. त्यांनाच ही जागा मिळण्याची शक्यता आहे. असे झाले तर महायुतीत असणारे भाजपचे वैभव पिचड काय करणार हा प्रश्न आहे. मात्र एकवीस ऑगस्टला पिचड यांनी आपल्या समर्थकांचा मेळा घेत विधानसभा लढवायचीच अशी घोषणा केली. लामटेचा प्रचार करणार नाही असे त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगून टाकले आहेत. त्यामुळे ही जागा लामटेसाठी सुटली तरी पिचड भाजपची साथ सोडण्याची शक्यता वाढली आहे. मित्रांनो, दुसरे नेते आहेत विवेक कोल्हे. अकोल्याची जशी स्थिती आहे तशीच स्थिती कोपरगावातही आहे. कोपरगावची जागा महायुतीत विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात काळे विरुद्ध कोल्हे ही परंपरागत लढत होत आलेली आहे. त्यामुळे काळेंना ही जागा मिळाली तर कोल्हे भाजप सोडून दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेतील अशी सर्वात जास्त शक्यता आहे. मध्यंतरी गणेश परिसरातील त्यांच्या समर्थकांनी शरद पवारांची घेतलेली भेट असो किंवा काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांशी असलेली त्यांचे संबंध असो, गेल्या वर्षभरात कोल्हे हे विरोधकांच्या स्टेजवर अनेकदा दिसले आहेत. त्यामुळे ते यंदा फडणवीसांची साथ सोडतील का या शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, तिसरे नेते आहेत राजेंद्र पिपाडा. शिर्डी विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. मात्र या मतदारसंघातील भाजपचे ज्येष्ठ नेते व कट्टर फडणवीस समर्थक राजेंद्र पिपाडा यांचे विखेशी पटत नाही. दोन हजार नऊ साली विखे काँग्रेसमध्ये असताना पिपाडा यांनी भाजपकडून उमेदवारी करत विखेंना घाम फोडला होता. विखे भाजपमध्ये असल्यानंतरही या दोघांची मनं जुळलेली नाही. त्यामुळे यंदा विखे विरोधात पुन्हा निवडणूक लढण्याचीच अशी घोषणा त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून त्यांनी चाचपणी सुरू केल्याचेही दिसत आहे. त्यामुळे आश्वी गटात झालेल्या महाविकास आघाडीच्या विद्यमान खासदारांच्या कार्यक्रमात पिपाडा हे काँग्रेसच्या स्टेजवर दिसले होते. पिपाडा भाजप सोडणार असल्याच्या चर्चा फडणवीसांसाठी मोठा धक्का समजला जातोय. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? हे तिन्ही नेते देवेंद्र फडणवीस यांना खरोखरच सोडचिठ्ठी देतील का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा.